नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्लॉग्स व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर व्लॉग्स व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही कसे आहेत, बरे आहेत ना मित्रांनो? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. माझी थोडीशी तब्येत बरोबर नाही आहे, आज कामावरच नाही गेलो, जाणार होता. तर सर्दी, खोकला, अंग पायदुखी असं सर्व काही झालेलं आहे. हाय कर ना, हाय पण नाही करत ते.
हाय, कसे आहेत सर्व?
तर कसं आहे तसं बोलायचं ना काय तरी. तर शेतावरचं भात बघायला, भात शेती बघायला आलो. तर कापण्यासारखं तर झालेलं आहे, पण काय सांगू, तर थोडंसं म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये दाखवूया तुम्हाला, नाही काय. बघा इकडे मित्रांनो, बघा <laughs> हे बघा ना, खेकडे, पूर्ण खेकडे आहे इधरीला.
इकडे
बेलकडा बेलकडा काहीच नाही.
बिलकुल
तुम्ही काय सांगता, बेलकडा सांगता काय खेकडे?
आणि आम्ही पण बिलकडेच, इकडे मराठीच सांगत नाही.
बेलकडाच काय. <laughs> तर हे भात सर्व पूर्ण पिकलेलं आहे. तर आमच्याकडे बेलकडी सांगतात गावठी भाषेमध्ये, तुम्ही काय सांगतात? मराठीमध्ये खेकडे सांगतात. तुम्ही काय सांगतात ते कमेंट करून सांगा. तर हे भात पूर्ण तयार झालेलं आहे, अख्खा तयार झाला ना कापण्यासारखा.
ते भात नाही.
बघा हे सर्व तयार आहे, भात कापण्यासारखं झालेलं आहे. हे अर्धा पट्टा नाही पिकला आहे अजून, कच्चा आहे तो. व कापण्यासारखं झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता सर्व पिकलेलं आहे. पण काय करू, कापण्यासारखं झालेलं आहे, पण उपरवाला <laughs> घाबरवत आहे. हे वरचा रोज जिकडे तिकडे पाणी पडे. अरे आम्ही बायटाला घ्यायचं जातील ना, तिकडे पण एवढा पाणी पडला, वाहून गेला, वाहून जाग जागच पडत आहे.
आपल्या इकडे जिराकूच पाणी आला, जिरा साठला
जिराकूच म्हणजे जिकडे तिकडे पडत आहे असा. त्याच्याकरता थोडं दिवस थांबून म्हटलं दसरा सरून कापू, नाही तर लोकांनी तर कापा घेतला आहे, पण पाणी बी होत आहे ना. हे बघा, हे पूर्ण मित्रांनो ते दरीला काहीच नाही, बिलकुल ठेवेल भात. तर हे सर्व तयार झालेलं आहे, कापणार आहे, पण थोडे दिवस थांबू. हे पाण्याचं उतरा लागलेलं आहे ना, नखत्र आहे ते पाण्याचे आहेत ना, ते गेल्यानंतर म्हटलं कापू. इकडचं पण झालेलं आहे, थोडं थोडं होत आलेलं आहे. हे पण झालं आहे आता.
झालं अर्ध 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 आहे दिले ना याखत जिरा तिथं आहे
ये अर्धा, यो अर्धा पूर्ण पट्टा झाला, यो यो अर्धा पट्टा यो पिकला अखा, यो कापला तर हे आता पक्का नेंबर पडेल ना पक्का एखादीच. तर मग जिराक जिराक नाही तर कापा घ्यायला लागेल, म्हणजे कसं हां एकदमच जास्ती तर मग दसऱ्यालाच तोडलेच कापा लागेल, दसऱ्या नवरात्रीकड थोडा थोडा म्हणजे कापत गेला तर जागा आहे असा.
कापायला लागेल.
तर शेतावर मित्रांनो आलेलं होतं, तर भात शेती थोडीशी दाखवावी म्हणून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय कर, बाय बाय.